इथली जत्रा वर्षातून एकदा असते, इथली जत्रा माझी रोज असते.
रोज लांबून आलेल्याचं सार्थक झालं आणि आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा हे बघून खरंच येण्याची इच्छा होणार असा फूड आहे. खूपच खूपच छान.
धन्यवाद. धन्यवाद.
अरे भावी, काय कसली गर्दी आहे एवढी?
अरे भाऊ, हे हॉटेल जत्राची गर्दी आहे.
काय एवढं स्पेशल या ठिकाणी हॉटेल जत्रामध्ये?
इथलं अस्सल मानदेशी बोकडाचं मटण वगैरे.
शुद्ध बोकडाचं मटण भेटतं, माणदेशी चव एकदम.
एकदम माणदेशी बोकडाचं मटण.
हा, देशी माणदेशी चव एकदम खास भारतीय बैठक आहे बघा.
भारतीय बैठक आणि जत्रेप्रमाणे मिळतं का?
हा, मिळतंय. या तुम्हाला दाखवते बघा.
चला बघूया तर, चला. चला चला.
माझा हा जो कॉन्सेप्ट आहे ॲक्च्युली त्याच्या मागे पण एक स्टोरी आहे की आपल्या माझं गाव कवठुळी, त्याच्या शेजारीच म्हसोबा म्हणून माझे देवस्थान आहे आपल्याकडे.
अच्छा, माहिती आहे,
तर पूर्वीपारपासून तिथं म्हसोबाची बोकडाची जत्रा. बऱ्याच वेळा काय व्हायचं की काही जणांच्या जत्रा, ज्यांच्या घरी जत्रा आहे किंवा बोकड कापलेला आहे, तर भावकीमधल्या लोकांना बऱ्याच वेळा बोलवलं जायचं.
बोलवलं जायचं, बरोबर.
पण कधी कधी काय व्हायचं, एखादा माणूस राहून जायचा आणि त्याला त्या जत्रेचं आमंत्रण नसायचं.
नसायचं, म्हणजे त्याचा आनंद नाही भेटत.
की आपल्या जो जत्रेचा, त्या जत्रेचा जे टेस्ट आहे ती अख्ख्या जगात तुम्ही कुठेही खा, कुठेच भेटणार नाही.
अजिबात कुठेच भेटणार
कुठेच भेटणार नाही, ते कसंही करा. मग त्याच्यानंतर मी विचार केला की आपण ती टेस्ट ती जिथे तिथे जे जे भेटते ते आपण बाहेर का नाही देऊ शकत? आणि त्याच्यानुसार, त्या थीमनुसार मग परत आम्ही आमचं चालू केलं.
ती कन्सेप्ट आपण इथे घेऊन आलात.
ते आपण कन्सेप्ट आपण इथं आलो की ज्याला तिथं नाही भेटत, तिथलं आमंत्रण नाही भेटत, त्याला आपण इथं देतो.
म्हणजे ती तिथे नाही जत्रा भेटली तर इथे भेटणार.
तर इथे जत्रा भेटणार.
म्हणजे अजिबात रुसायचं काही कारण नाही, पाहुण्यांनी बोलवलं नाही, काही टेन्शन नाही.
रुसायचं, कोणाला वाईट वाटायची गरज नाही, काही टेन्शन
ती जत्रा नाही भेटली, हॉटेल जत्रा. अच्छा.
हा. आम्ही पटापट पटापट करून देतो.
आणि तुम्ही
100 200 गरमागरम.
गरमागरम एकदम.
200-200 माणसं बसली, 300-300 बसली तर आम्ही दोन तव्यावर भाकरी सगळे.
अच्छा, आणि तुम्ही स्वतः लक्ष देता याच्यात?
आणि मी स्वतः लक्ष देते.
स्वतः लक्ष असतं तुमचं भाकरी
मी हॉटेलची मालकीण आहे. मी स्वतः करते.
स्वतः तुम्ही. आपण बनवतो या ठिकाणी आपला हॉटेल जत्राचा स्पेशल तांबडा रस्सा, बरोबर ना?
बरोबर, तांबडा रस्सा.
या ठिकाणी ओनर स्वतः बनवतात.
हो.
आता काय टाकतो आपण याच्यामध्ये?
आता खडा मसाला टाकतोय पहिल्यांदा.
अच्छा, पूर्ण खडा मसाला याच्यामध्ये add झाला.
थोडा भाजून घेतलाय.
ओके.
तर त्याच्यानंतर कांदा टाकतोय.
एकदम बारीक चिरलेला कांदा ऍड झाला त्याच्यामध्ये.
हा.
चुलीवरती बनला जातो हॉटेल जत्राचा तांबडा रस्सा.
भाजून घेतोय आता कांदा आपण.
मस्त असा लालसर भाजून घ्यायचा ना?
हो, थोडा वेळ हलवून घ्यायचा आहे कांदा, एकजीव करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता अद्रक आलं लसणाची पेस्ट टाकतोय आपण ह्याच्यात आता.
ओके, आलं लसूण पेस्ट आता त्याच्यामध्ये ऍड होतो. मस्त असा कांदा. आणि आपल्या हॉटेलला किती वर्ष झाली?
आता इथं 3 वर्षे पूर्ण झाली, 3.5 वर्षे झाली.
हां, तर आपण ह्या हॉटेल व्यवसायात कसं काय उतरलात, कसं डिसाईड केलं म्हणजे एकदम?
कसं आधी काय जॉब करण्याचा काही इच्छाच नव्हती, करायचा तर बिझनेसच होता.
हां, अच्छा,
भावाचा पण हॉटेल मॅनेजमेंट झालंय, त्यामुळे दोघांनी ठरवलं की आपण बिझनेसच करायचा, हॉटेल व्यवसायच करायचा.
अरे वा, अच्छा,
मटन स्पेशालिटी हॉटेल चालू केलं तेव्हा फक्त मटनच होतं, तीनच आयटम होते फक्त, मटन थाळी, मटन बिर्याणी आणि फिश फ्राय.
हां हां, अच्छा, हे स्पेशल गावरान रस्सा, जत्रा टाईप रस्सा देता, एकदम जत्रेत खाल्ल्यासारखा फील येणार एकदम.
गावरान मटन, गावरान रस्सा, जत्रा टाईप रस्सा देतो आम्ही, जत्रेत खाल्ल्यासारखं फील येईल चुलीवरती एकदम मस्त.
आणि चुलीवरती बनतं
ते तेल सोडले आता पूर्ण.
मस्त असं. आता तेल सोडलेलं आहे त्याने, बरोबर. हा, कांदा सुद्धा वितळलेला आहे बऱ्यापैकी आहे ना, एकजीव झालेला आला लसूण.
आता ह्याच्यात टाकणार आहोत कांदा वितळला, एक जीव झालंय सगळं, आलं लसूण पेस्ट हे. आता ह्याच्यात आपण जे मटण शिजवलेलं असते त्याच्यावरचा रोगण टाकणार आहे आपण.
हा, बॉईल केलेलं मटण, त्याचा रोगन, जे अंगचं रोगन सुटलेला तो आहे मटणचा रोगन.
हा, आमचं ते तेल असते, कट असतोय तो, ते टाकणार आहे आपण ह्याच्यात.
अच्छा, ओके, म्हणजे ते मटणाच्या ज्या रस्स्याला एकदम फ्लेवर येणार आहे तो याच्यामुळे.
फ्लेवर एकदम चांगला फुलून येतो त्याचा फ्लेवर.
ओके, बरोबर. तरी सुद्धा मस्त आलेली आहे ना.
आता हे मसाले टाकणार आहे आपण.
त्याच्यामध्ये काय काय आहे?
याच्यामध्ये घरचा मसाला आहे, मटन मसाला आहे, धना पावडर आहे, जिरा पावडर.
अच्छा, जिरा पावडर,
जे गावरान असतं, जास्त मसाला वापरत नाही आम्ही.
ओके,
गावरान जेवण जेणेकरून रस्सा जत्रेसारखा बनावा, जत्रेसारखा रस्सा बनावा, घरगुती रस्सा बनावा, जास्त मसाले वापरत नाही.
जत्रासारखा एकदम नॉर्मल मसाले, घरगुती मसाले. ओके ओके, आता हे मसाले याच्यामध्ये तेलामध्ये मस्त असे भाजून घ्यायचे.
ते भाजून घ्यायचे मसाले. आता ह्याच्यात
मस्त असा कलर आलेला आहे याचा.
तेलात चांगलं थोडं 2च मिनटं भाजायची गरज पडते याला, काय जास्त भाजायला लागत नाही.
ओके, नाही आहे. अच्छा
वर टाकणार आहे
अच्छा, याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी ॲड होते आता.
कोथिंबीर, पण परत टाकायची गरज पडत नाही, आताच भाजून चांगली घेतली म्हणजे फ्लेवर येतो चांगला.
अच्छा
टाकणार आहे हे खोबरं, बारीक केलेलं खोबरं, ओलं खोबरं टाकणार आहे.
अच्छा, बारीक केलेलं खोबऱ्याची. ओके ओके, ओल्या खोबऱ्याची पेस्ट, ती पण तेलामध्ये मस्त अशी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची.
हां, हे आता चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे
मस्त आता तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा ना.
तेल सुटेपर्यंत आता तेवढं भाजून घ्यायचं आहे, फक्त एकजीव करून घ्यायचं, झालं.
ओके ओके,
जास्त काय करायची गरज पडत नाही याला.
परत त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तो आळणी सूप ॲड होणार.
आळणी सूप टाकायचं त्याच्यामध्ये,
ओके, आणि एक उकळी घ्यायची ना,
एक उकळी घेतली की रस्सा तयार आपला.
रस्सा तयार झाला चुलीवरील हॉटेल जत्रा आटपाडी, तालुका सांगली या ठिकाणचा. आता मस्तपैकी मसाला तर तेल सोडायला लागलाय ना.
मसाला तर तेल सोडायला लागलेलं आहे, एक जीव झाला एकदम असा घट्ट झालाय मसाला, याच्यामुळं <clears throat> मसाला पण असा रस्सा पण मिळून येतो.
हा, त्यामध्ये एकजीव झालाय ना. हा, अच्छा, मस्तपैकी एकजीव सगळ्या मसाल्यांचे झालेले आहेत. जो बोकडाचा रस्सा आहे, स्टॉक आहे, आळणी सूप हे याच्यामध्ये ॲड होत आहे. हे झाले आपले मुंडे ॲड, बरोबर ना?
हा, ही मुंडी ॲड केली आपण ह्याच्यात.
ओके,
हा स्टॉक पण ॲड करतो आपण बोकडाचा.
हा स्टॉक ॲड झाला याच्यामध्ये मटणाचा.
मस्त असा हॉटेल जत्रा आटपाडी या ठिकाणी चुलीवरील जत्रा स्टाईल अख्ख्या बोकडाचा बेत आहे. एकदम अख्खं बोकड बनलं जातं ना आपल्या इथे?
अख्खं बोकड रोज. हां,
एकदम अख्खं जत्रा स्टाईल पूर्ण बोकड बनलं जातं. तर आपण MH food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. बघा किती मस्त असा हा रस्सा, कलर बघा खूप छान असा आलेला आहे. MH food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करा.
साईडला काढून शेवटी त्याच्यामध्ये ऍड करतो.
हां, अच्छा, जे शिजवलेली चरबी राहते, बोकडाबरोबर शिजलेली ती चरबी लास्टला परत त्या रसामध्ये ॲड होते.
हां, त्याचा पूर्ण फ्लेवर त्या रश्श्यामध्ये उतरतो.
पूर्ण अख्ख्या बोकडाचा पूर्ण फ्लेवर, म्हणजे मुंडीचा सुद्धा, चरबीचा, पूर्ण बोकडाचा फ्लेवर त्या रस्स्यामध्ये उतरणार आहे. तर या ठिकाणी चुलीवरती बनलेला आहे हॉटेल जत्रा यांचा स्पेशल एकदम जत्रा स्टाईल रस्सा. तर आपण टेस्ट करून बघूया शेट बरोबर कसा झालेला आहे टेस्टमध्ये. एकदम जत्रेची फील हा शेट, एकदम जत्रेची आठवण.
एक नंबर, एक नंबर.
म्हणजे आता काय रुसाबिसाची गरज नाही, पाहुण्यांनी जत्रेला बोलवलं, आपलं हॉटेल जत्रा आटपाडीचं आहे.
रुसायची गरज नाही, कोणी बोलवलं नाही तर जत्रा हॉटेल जत्रा आहे आटपाडी.
एक नंबर ठिकाण हॉटेल जत्रा आटपाडी या ठिकाणी, अजिबात रुसायचं नाही पाहुण्यांना नाही बोलवलं तर. रस्सा असा मस्तपैकी जत्रा स्टाईलमध्ये एक नंबर टेस्ट. मी नक्की रिकमेंड करेल, तुम्ही हॉटेल जत्रा आटपाडी, तालुका आटपाडी, सांगली या ठिकाणी येऊन नक्की याचा आनंद घ्या. बोकड मटण अस्सल गावरान माणदेशी बोकडाची मजा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. वरती काढा. हा, एकदम हे अळणी सूप आहे ना, बरोबर ना?
हां.
हा, मटनचा अळणी सूप. आता याच्यापासून बनणार मटन रस्सा, मटन तांबडा रस्सा स्पेशल हॉटेल जत्राचा, बरोबर ना?
ये वाटर अपना मटन का स्टॉक।
मटनचा स्टॉक ना,
हाँ जी।
हे अळणी सूप मटनचं त्याच्यामध्ये ते ॲड केलं. आता याच्यामध्ये हे बॉईल केलेलं मटन ॲड झालं ना?
ये अपना मसाला है, नमक हो गया, अपना जीरा पाउडर, ये चिल्ली पाउडर, ये कोरिएंडर या धनिया पाउडर, ये अपना मसाला, बस इतना हो गया।
नमक, हां, अच्छा, हां, ओके. मटन सुका, Mutton fry,
Mutton fry. हाँ जी। ये हो गया इसमें खोबरा,
हॉटेल जत्रा या ठिकाणचं मटन फ्राय, खोबरा,
खोबरा, अपना लिटिल ग्रेवी,
थोडीशी ग्रेव्ही.
मटण थाळी घेतली.
काय सांगताल हॉटेल जत्राबद्दल?
आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहे जत्रा हॉटेलमध्ये.
अच्छा.
जेवणाची क्वालिटी पण एक नंबर आहे आणि येथील सर्व्हिस पण एकदम व्यवस्थित आहे.
आटपाडी खायला कशी आहे टेस्ट आणि काय सांगताल हॉटेल जत्राबद्दल तुम्ही?
खास कवठेमहांकाळहून आम्ही इथे जेवायसाठी आलेलो आहे.
अच्छा, कवठेमहांकाळवरून. किती लांब आहे इथून ते तरी?
60-65 किलोमीटर आहे.
60-65 किलोमीटर तुम्ही लांब इथे.
क्वालिटी बघून जेवायला.
अच्छा, ह्यांची स्पेशालिटी काय आहे?
रस्सा एक नंबर घरगुती रस्सा आहे, पांढरा तांबडा पांढरा रस्सा आहे. घरच्या जेवणासारखा एकदम टेस्टी आहे.
एकदम टेस्टी ना. तुझं बाळा?
रुद्रप्रताप.
काय घेतले खायला?
गावरान चिकन बिर्याणी.
आवडते का?
हो.
काय सांगशील तू व्ह्युअर्सना?
मला पिझ्झा बर्गर खायला आवडत नाही, म्हणून मी हॉटेल जत्रा या गावरान चिकन बिर्याणी खाण्यासाठी आलो आहे. तुम्ही पण या, खूप छान झाली. मसाले पापड, तंदूर, चिकन लेग पीस.
नमस्ते भाऊ.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रुपेश कदम.
काय सांगताल हॉटेल जत्राबद्दल?
हॉटेल जत्राची बिर्याणी एक नंबर.
एक नंबर टेस्ट आहे ना?
मटन तर शेवट क्वालिटी.
नमस्ते भाऊ.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
विश्वजित कदम.
अच्छा, काय सांगताल हॉटेल जत्राबद्दल?
हॉटेल जत्रा म्हणजे अस्सल मानदेशी बोकडाचं मटण खायचं असेल तर आटपाडी तालुक्यामध्ये, आटपाडी पंचक्रोशीमध्ये एकच ऑप्शन तुम्हाला भेटणार, हॉटेल जत्रा. सर्व्हिसला एक नंबर.
आणि त्यांच्या रश्श्याबद्दल काय सांगताल, मटण रस्साबद्दल?
रस्सा, हा रस्सा इथं अस्सल जत्रेतला जो रस्सा आहे, जे जत्रेतल्या रस्स्याचं जे फिलिंग भेटणार ते तुम्हाला इथं भेटणार. अगदी भाकरी कुस्करून तुम्ही खाणार.
कुस्करून एकदम खाण्याचा फील आणि जत्रेतला फील तुम्हाला या ठिकाणी मिळणार हॉटेल.
जत्रेतला फील इथं भेटणार हॉटेल जत्रा. ह्याच्यामुळेच हॉटेलचं नाव हॉटेल जत्रा ठेवलं. खरं तर ज्याला जत्रेचं आमंत्रण भेटलं नाही त्यांना अजिबात रागाला न येता, नाराज न होता हॉटेल जत्राला यायचं. जत्रेतलं फिलिंग इथं येऊन हॉटेल जत्राला मटण खायचं.
नमस्ते भाऊ.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शिंगू गाडे.
काय घेतलं खायला?
अंडे घेतले.
कसे आहे टेस्ट?
एक नंबर.
अच्छा, काय सांगताल हॉटेल जत्राबद्दल स्पेशल?
हॉटेल जत्रामध्ये एक नंबर आहे. आम्ही सध्या सांगलीवरून आलोय.
अच्छा.
ह्याच्या अगोदर एकदा दोन वेळा आलो, आम्हाला टेस्ट आवडली.
अच्छा.
त्यासाठी परत फिरत येतो आम्ही.
ते भाऊ.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
दत्ता कदम.
काय घेतले खायला?
मटन थाळी.
काय बोलताल हॉटेल जत्राबद्दल?
एकदम एक नंबर, मस्त वाटतंय, एकदम घरी जेवल्यासारखं वाटतंय.
अच्छा, काय सांगताल हॉटेल जत्राबद्दल? सर्व्हिस पण छान आहे. हां,
हॉटेल जत्रा एक नंबर क्वालिटी.
एकच नंबर क्वालिटी.
हॉटेल जत्रा स्पेशल अनलिमिटेड थाळी घेतलेली.
मटन थाळी. कसं आहे जेवण आणि काय सांगताल हॉटेल जत्राबद्दल?
जेवण म्हणजे इथून जेवण करून गेल्यानंतर म्हणजे मळमळ करणे, क्वालिटी म्हणजे एक नंबर क्वालिटी.
कुठला त्रास नाही. अच्छा. नमस्ते शेठ.
नमस्ते.
प्रथमतः आपलं इंट्रोडक्शन द्या, आपलं हॉटेलचं डिटेल सांगा, कसा झाला आपला प्रवास सुरू आणि आपण या ठिकाणी भरपूर काही सर्व केलेलं आहे, तर थोडंसं डिटेलमध्ये सांगा काय काय आहे या गोष्टी.
नमस्ते, माझं नाव समाधान पाटील.
अच्छा.
मी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे पुण्यामध्ये, डिग्री घेतली आहे.
हां.
त्याच्यानंतर मी काही दिवस पुण्यामध्ये जॉब केला 5 स्टारला, पण माझा जॉबमध्ये इंटरेस्ट नव्हता.
हां.
याकडे मिळतंय हे मसालावाला तंदुरी चिकन आटपाडीमध्ये दुसरं कुणी देत नाही, फक्त हे माझ्याकडे मिळतं.
अच्छा. कोण देत नाही. अच्छा. आणि ओके.
ज्याचं डिलक्स थाळी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही हे 2 लोकांसाठी अनलिमिटेड थाळी केलेली आहे, जेणेकरून जर दोघं मित्र आले, फॅमिली असतील तर दोघं लोक एन्जॉय करू शकतील.
ओके. हां,
स्पेशल जत्रा रस्सा, हा रेसिपी बघितलेली आहे.
रस्सा आपला हा स्पेशल रस्सा जे आपण रेसिपी बघितलेली आहे. आता तुम्ही बोलताय 2 जणांसाठी, पण माझ्या अंदाजाने आरामशीर 3 ते 4 जणांना होईल.
सकाळी जो बनवले ते
काय भाऊ, बरोबर ना? एवढी क्वांटिटी आहे,
क्वांटिटी देतोय आपण. इंद्रायणी राईस, जो इंद्रायणी आयणी राईस असतोय तो फक्त माझ्याकडे आटपाडीमध्ये भेटतोय आणि ह्या आटपाडी तालुक्यामध्ये दुसऱ्या कोणी देत नाहीये, फक्त ह्या माझ्याकडे आहे.
अच्छा, हा इंद्रायणी राईस. हां हां, अच्छा, अजिबात नाही. आणि राईस जो मटन आणि चिकन बरोबर खायची मजाच एक वेगळी, स्पेशल बिर्याणी
मजा वेगळी आहे. आणि आमची स्पेशल बिर्याणी ज्यावेळी आम्ही
जत्रा मटन स्पेशल थाळी अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड थाळी आहे, अनलिमिटेड.
अच्छा, ठिकाणी फूड सर्व केलेलं आहे. तर आता आपण बघूया टेस्ट करून कसा आहे फूड, बरोबर ना भाऊ? तर सुरुवात तुम्ही सांगा कुठून करायची.
तुम्ही पहिलं तंदुरी चिकन टेस्ट करा, स्टार्टर पासून करा.
अच्छा, तंदुरी स्टार्टरपासून करूया आपण टेस्ट. एकदम एकदम सॉफ्ट आहे, नंबर, एकदम नॉर्मल मसाल्यामध्ये, नंबर स्मूथ आणि एकदम ज्युशी अशी तंदुरी आहे. कसे वापरते? हां, अच्छा, मटन उकड आणि मटन.
मटन उकड आणि मटन फ्राय ह्या दोनच व्हरायटी आहेत आमच्याकडे, ह्याच्यापेक्षा आम्ही दुसरं कोणतीही देत नाहीये.
ओके, नाही आहे
पहिल्यापासून आमच्याकडे फक्त मटन उकड आणि मटन फ्राय खायलाच लोक येतात.
मटन फ्राय. अच्छा, हे दोनच राहतात.
तर तुम्ही दोन्ही पहिल्यांदा टेस्ट करून बघता
आता आपण हे टेस्ट करून बघूया. मटन उकड, मटन हॉटेल जत्रा मटन उकड, एक नंबर, एक नंबर.
कशी वाटली टेस्ट?
अजिबात स्पायसी नाही, एकदम स्मूथ, एकदम टेस्टी.
स्मूथ आहे, स्मूथ आहे, फ्लेवर एकदम त्याचा बरोबर टोटल म्हणजे एक्झॅक्टली मेंटेन झालेला आहे फ्लेवर त्याचा मटनचा.
लहान मुलांसाठी तर एकदम एक नंबर, एक नंबर, एक नंबर मेंटेन झालेला आहे. मटनचाच फ्लेवर एक नंबर तेवढ्यामध्ये राहतोय, अजिबात दुसरा कुठला फ्लेवर नाही, काही काही नाही याच्यामध्ये, एकदम एकदम नॉर्मल आणि मस्त असा मसाल्यामध्ये आहे.
मसाला वाटत ना, म्हणजे ते ॲक्च्युली उकड मटनच असते, एकदम स्मूथ आणि खूप छान आहे.
Mutton fry, special mutton fry,
कसे टेस्ट पाहिजे?
एक नंबर. काहीतरी एकदम स्पेशल मसाले वाटतात त्याच्यामध्ये.
एकदम मसाले पूर्ण ब्लेंड झालेत मटन बरोबर आणि ते खाल्लं की असं पूर्ण डोक्यापासून ते मटणाचा एकदम मजा येते.
एकदम फ्लेवर. मजा मजा काय बोलता?
मटन उगाच मसाल्याचा भडीमार नाही किंवा ते ग्रेव्हीचा भडीमार नाही.
अजिबात नाही.
आम्ही एकदम असं मेंटेन करतो.
मेंटेन एकदम व्यवस्थित. आता मस्त अशी टेस्ट आली. आता याच्यावरती बिर्याणीमध्ये काजू सुद्धा आहेत हा.
काजू पहिल्यापासून आहे.
काजू सुद्धा बिर्याणी म्हणजे अजिबात कुठल्याही गोष्टीमध्ये कंजूशी नाही आहे. रेट एकदम रिझनेबल आणि टेस्ट सुपर. जेवणाची मजा या हाताने खाण्यामध्ये. तर आपण टेस्ट करूया मस्तपैकी यांची बिर्याणी. एकदम परफेक्ट कुकिंग. राईस आणि मटन दोघांचं कॉम्बिनेशन असं मस्त असं जुळून आलेलं आहे, बरोबर ना?
हो.
कसं वाटलं बिर्याणी?
प्रॉपर दम बिर्याणी असते माझ्याकडे.
प्रॉपर दम बिर्याणी.
हा, असं नाही की फक्त तो राईस असा ह्याचा केलाय किंवा मटन वेगळं केलंय, तर ते प्रॉपर राईस माझा दम देऊन आम्ही टिपिकल दम देऊन बनवलेला आहे. जसं हैदराबादी दम बिर्याणी असते. Same तसा बनवलेला असतो राईस.
आपण बघितली रेसिपी. आपण त्याच्यामध्ये बघितलं एकदम घी सुद्धा वापरलं जातं. तुपात बनवलं जातं.
सगळा तुपातला राईस असतो, तुपातलीच बिर्याणी असते ती.
तुपातला. आपण रेसिपी
गावरान तूप वापरतो आम्ही त्याला म्हशीचं.
एकदम मस्त अशी बिर्याणी बनलेली आहे. आणि हा यांचा आहे स्पेशल
इंद्रायणी राईस.
इंद्रायणी, आळणी इंद्रायणी राईस. तर आपण आता टेस्ट करू आहे हा आपला स्पेशल जत्रा हॉटेलचा रस्सा.
रस्सा.
म्हणजे ह्याला पण सुद्धा खाण्याची एक पद्धत एकदम फील यायला पाहिजे एकदम मस्त पैकी.
बरोबर. त्याला फील घेऊनच खाल्लं तर त्याची खूप आणखी टेस्ट वाढते त्याची.
बरोबर. अरे वा वा. म्हणजे रस्सा आणि इंद्रायणी राईसचा एकदम मस्तपैकी याच्यामध्ये एकजीव झाला पाहिजे आहे.
कशी वाटते टेस्ट?
तोंडात टाकला की एकदम विरघळला आत गेलाच पाहिजे.
विरघळला.
चावायची काही गरज नाही. काय बोलता? चावायची काही गरज नाही. तोंडात टाकला की एकदम विरघळला. एक नंबर टेस्ट. ह्या गोष्टीसाठी तरी मी ना हॉटेल जत्रा या ठिकाणी एवढ्या स्पेशली आलो, एवढ्या लांबून मुंबई टू हॉटेल जत्रा आटपाडीचा प्रवास, इंद्रायणी राईस आपले रिव्ह्यू मुंबईपर्यंत ऐकून आम्ही या ठिकाणी आलो, तर ती मजा ॲक्च्युली याच्यामध्ये आहे.
आहे.
रस्सा आणि इंद्रायणी राईस मी हायली रेकमेंड करेल. हॉटेल जत्रा आटपाडी या ठिकाणी येऊन नक्की याचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. MH food diary, महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती. एकदम मस्त असा फूड आहे. तर आपण आता एन्जॉय करूया मस्तपैकी फूडला आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.